सो हे वॉट्स वाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. Guys good morning. ऊन डोलं येतं, झोमतो जरा डोला. तर गाईज उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, चालले मॅडमला जेवून कॉलेजला. गाडी आली भाई पाण्याला, चला फेसवॉलला. तर चला जाऊया. गाईज आता इथं आलो, इथं टाइम झाला बराच. आणि काय बोलता श्वेता शेठ,
खाई ना.
बरी आहेस?
हो बरे.
बरी आहेस का?
मस्त.
का नाव ती घ्या हो.
हा घे ना बघू. हे टाक फक्त, तू असा मार्क असेल ना, हे असा मार.
काय बोलता, बरी आहेस का?
वाईट आहे जाम.
का काय होतं, तब्येत बरी ना?
हुशार माणसा, राईस फ्रीज मध्ये ठेवले.
हो
मग दर्शना सेठ
मीच ती.
कोण हुशार, तू कधी?
काय बोलता?
हे नाही याला विचारलं कोण खाणार आहे का तो
आणि कातोरी एक
कातोरी, यो यो माझा भाऊ कातोरी दुसरा.
जतीन पावसे न कोण हा युरोप आले माझ्यासमोर.
मग तू तू कातोरीच आहे.
तो तुला कादर बोलत.
जतीन बघू व्हिडिओ.
हा
हॅलो गाईज, लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आवडलं तर अनसबस्क्राईब करा, लाईक करा,
त्याला पक्का कमेंट पण करा.
हा आणि
कमेंट करा.
कमेंट करा विधी कशी आहे.
बरे आहे का?
नका करू, काय पण बोलता नी.
हिची तुझी बारकी बहीण बघतो ना ब्लॉग, पण तू ना बघीस.
हो बघ, मग टाइम नसतं.
कामाला आता ना ब्लाउज शिवाला भाई कमवतोय रास.
हो हो.
गाईज ऑर्डर असतील तर हिला द्या एक दोन तीन तिघी ब्लाउज असतात.
हो ही एक, ही पण ही गाववाली, म्हणजे गावांची गावांची होतं. ही बाहेरची ऑर्डर येते, ही बाहेरची ऑर्डर येते. तू येते बाहेरची ऑर्डर.
तिला तिच्या शिवले
तो आता इथं आलं केक कापायला.
विधी एक ब्लाऊज एक ब्लाऊज भरायला किती दिवस जातात?
आपण भरू तसा ना.
कटाला गेला तर महिना बघून राहील तो ब्लाऊज तसाच.
तू किती टाइम घालतो एक भरायला?
अं,
तीन तास
आता बाई त्यांना काय असेल मग
तीन तासांनी एक ब्लाऊज होतं के
जतीनच्या बायकोची ऑर्डर श्वेता घेणार
पटकन भरायला लागतं ना,
मग बाई
आहे.
कंटिन्यूस करायला लागतं.
ब्राउड ब्रायडलचा ब्लाऊज मी एक पाच
जतीन
ना ना
दिवसांनी दिलेला आहे.
ना.
चला केक कापून जाऊ.
Guys
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jatin, happy birthday.
Birthday to you, happy birthday dear Jyoti, happy birthday to you, may God bless you.
बाबा चावलाय माझ्या हाताला, लय जोरात चावला होय हो.
Guys Jatin कुत्रा झालाय चाव.
बघा ना केक.
अशी कामं पण करावं लागणार.
तो गाईज मगाशी केक कापला आणि आता आलो निसलसला थोडासा पाणी मारतो. पाणी मारला पाहिजे ना भाई. झूम, हां झूम आउट, सॉरी. तर पाणी मारतो. थांबा एक मिनिट गाईज. पाणी मारो, पाणी मारो, पाणी मारो. तो भाई पाणी मारता होता, दादाने फोन केला, कुठे आहे बोलतो. बरं रस्त्यान तर शॉक लागले त्याला काल. बोलतो अजून बेकार दिसतो, बोलतो ये लवकर पाणी मारू. त्याचा आयडिया सांग आता त्याला र- त्याला फोनच नाही, डायरेक्ट आलो आणि मीच पाणी मारतो. जाऊ दे, घरी जाऊन त्याला आयडिया देतो. पाणी मारतो नंतर बघू काय. हे काय नाही मग. मला एक गाडी नाही आमच्याला, आम्ही गाडी इकली, गाडी इकली, रिक्षा भेटतात. हे माझा बर्थडे गिफ्ट आहे पाहिजे. कालचा कालची दिला बा.
हॅलो गाईज, आमची गाडी पण भरले.
इकली, बंद भरली, इकली.
हा, इकली डायरेक्ट. आम्हाला आमची उद्या नवीन येईल म्हणून आम्ही आज इकली. काय अरे बळकस ना. काय सांगलं फक्त.
हो.
उद्या बी सुट्टी.
गाडी कुठे आहे आमची? इकली.
गाडी कोणाला आम्ही म्हणून आम्हाला सामान आणलं.
रिक्षा आणल्या बाई. गाडी इकडून आवरा सामान आणला.
गाडी कोण मग मग गाडी कुणाला सामान आणलं आम्ही.
पप्पा गाडी कुठे आहे?
इकडे गाडी इकडे पण सामान आणले.
गाडी कुठे आहे पप्पा?
हे बाटलं कोण झालं म्हणून?
गाडी कुठे आहे? गेली.
येईल त्याला.
गाडी बेच दिया.
दे द्या.
हम्म.
कितीला? तीनशेला.
ओ ओलेक्स.
तोंड आहे का पोट आहे का पाठ आहे?
अरे लय आवरा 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 ना बाबा, राक्षस अवतार खरा मला नाही बाबा.
जेव्हा पावा खातातच. आले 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 आले.
दही खायची असं नसतं जरा.
हो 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 ना हो ना हो ना हो.
लय आवरा लय. ए बाय, तुमची आहे ना? अगो लिली, अगो लिली.
मी मी जुना लिहिले. आता इथं आल्या घरा आपल्या आणि थोडासा माल आले आज. गुजरात आहे नाही, गुजरात आले आणि सिमेंट आले. किती गोण्या त्या?
दोनशे आले ना अजून.
या दोनशे गोणे आले आणि गुजरात आले. तर हे सगळा तारपत्री आणली मग मी तिथे टाकले थोडीशी त्या सिमेंटवर. तर ती टाकायला आलतो सिमेंटाचा पप्पा आणि मी टाकला. आता इकडे टाकला तो तिकडे टाकला. चाललो घरी.
The next day.
So guys good morning. दिसतो दिसतो फक्त डोले दिसत असेल आणि नाक. तर गाईज <clears throat> good morning. चाललो आता कॉलेजला. कपडे कपडे तर घातले, फक्त शर्ट जाऊन चेंज करायचं घरी. आणि आज हेल्मेट घातलं कारण की पप्पा बोलते हेल्मेट घाल, तर हेल्मेट घालता. पप्पा बोलते करणे का तो करणे का. आणि थंडी वाजतं म्हणून जरा प्रोटेक्शनवरती थंडी वाजतं. तर चाललो आता कॉलेजला. चला जाऊ, चला जाऊ. लेक्चर झालं आता कॉलेजला आल्यावर आणि आता डायरेक्ट स्टेडियममध्ये आल्यावर, कारण की इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया मॅच चालू आहे. कुठली कुठली टीम आहे मला काहीच समजा ना.
Under ninety
under nineteen आहे का?
युनिव्हर्सिटी.
आमची बाई आमच्या कॉलेजची पोरं आहेत. मला असं वाटतं काय खेळायला जमन आहे ना तरी आमची टीम जिंकल. India India Australia yes.
काय शंभर रुपये भेटले. कोणता फोन आहे माहित नाही, कोणता कवर मध्ये भेटले, माझे झाले.
आई बाई पब्लिक बघा, पब्लिक बघा, सगळे आमचे फर्स्ट इयर वाले आहेत. नेला बघ भाई, ने ने
सॅनिटायझर मस्त वासाला सॅनिटायझर. सॅनिटायझर का वास मस्त आहे.
मार भी तो कवा नाही भाई, कोणी बॅट्समॅन कलर बी ना कोणी.
निळीवाली इंडिया, हिरवी येल्लो वाली.
हो का, मला वाटलं हे पिवलीवाली इंडिया आहे. हा मध्ये नाचण्या पोरी बी आरकोला काही ना मॅच बघता बस, दुसरा काहीच नाही. तर
पाणी नाही.
आमच्या कॉलेजला येऊन आमच्या कॉलेजचं नाव खराब करतोय बावरा. काय बोललास र? पाणी
तुमची कॅन्टीन नाही, तुमचा वेगळाच काय.
कॅन्टीन ना बोला तिला, काय बोलता नीला?
कुफी अड्डा, कुफी अड्डा
हे आमच्या कॅन्टीन मध्ये मसाला डोसा भेटतं, मिसळ भेटतं, चहा टोस्ट भेटतं, वडापाव भेटतं, सँडविच भेटतं, सगळं भेटतं.
आवराच भेटतं का?
गप.
आमचा चार मेनू कार्ड आहेत.
हे बघ, आमच्या कॅन्टीन मध्ये या आवरा भेटतं म्हणून आवरा आवरा भेटतं.
तर हिच्या कॉलेजला आल्यावर रामशेठ ठाकूरला खारघरला हिच्या काय जायचं आहे बाई. रिझल्ट फिझल्ट हो किती किती विषय आला तर मॅडम समोर चापटीन तुला मी.
बापरे, दोन वाजला.
काय माहिती, जवळ विषय जवळ चापटी, एक विषय गेला एक चापट, दुसरा दुसरी चापट, तीन गेले चार चापटी, चार गेले तर सहा देणे, सहा गेले तर बारा देणे.
सहा, सातशे सहा.
तर बाई हिचा रिझल्ट घ्यायला आलो मी, निघलो कॉलेजशी, तर मॅच चालू होती. तुझा रिझल्ट निघू मग काय बसू नको, बस झाला कंटाळलो होता. सांग फील सफोकेटेड काय सोडतो होयच काय ना. हिचा रिझल्ट घ्यायला आलो मग अशी आलो हिच्या कॉलेजवरशी, मॅडमचा मार्क बघलं.
चल चल.
सांगू का मार्क मार्क सांगू? ओके. तर आलो कॉलेजशी, मॅडमला हळूहळू मार्क मारले ना. सांगू का पंचवीस पैकी किती
शंभर पैकी
किती विषय आले सांगू का?
सात विषय गेले, सात.
सांगू बोल.
सात विषय गेले, सात.
ते काही सांगू का? काही म्हणा काही सांगतो, गप गप सांगता. तर चाललो आता नेक्स्ट क्लासला.
काय चकुला, चकुला काय घातला?
ए काय डोक्यांकाचेर घातले आपले असत असते.
पोरं गाडी चालवतात.
थांब थांब, धरून ठेव हेल्मेट.
पकडले. ई!
आ फक्त ते वेगळाच वाटत रे. काय आला आता आपली उद्या हेअरस्टाईल जाईल हो बाबू,
ए
हम्म, एक्स्ट्रा चालू द्या.
उद्या हेअरस्टाईल जाईल बाबूची.
शेंडी बांधून घेऊया बाबू आपण.
उद्या बांधू शेंडी गजर.
हा
तुमचे आता पाणी अं, सगळे येतील की?
आता इथं आलो घरावर आणि काय चालले यांचं काम चालले.
ए, याला घे, याला घे, याला घे. आले, ले, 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 ले. या, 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 या. काय झाला काय झाला रे काय झाला? आले, ले, ले, ले. उई.
काही इकडे बघू शकता तुम्ही इटा किती टाकले इथं, ह्या इथे टाकले, इथे टाकले, इथं इथं दोन तर तिथं तर काय
मामा आम्हाला घे रे, आम्ही बघतो. तो मामा.
काय बघते तू सांग मामाला काय.
त्यांना बघा. आणि तो अख्खा ढीक खाली गेला तिकडून, सगळं इकडे आणल्या. तर माझ्याकडे रद्दी आणि पानच्या बोटून आहे झाल्या वरती घेऊन. वरती ते फ्लाईटवाला काका आहेत त्यांच्याकडे वरती जाऊन बघतो काय काम चालले त्यांचा. काय ना तर बाहेर पडलो. दोन एक दिवसांत स्लॅब भरायचा आहे. हो दोन एक दिवसांत. तो काहीच आता इथं वरती आले आणि ही बघू शकतात लाईटिंग म्हणजे फिरवायचं काम चालू आहे.
ते काका ते काका आणि तो दादा, त्याचं काम चालू आहे भाई. त्याच्याच फिरवलं नाही वाटतं त्या त्या साईडचं सगळं टोटल झालं. या साईडचं राहिलं, या साईडच्या इथल्या. बस वरती खाली आलो आता आणि तीन पेरा वॉर्निंग आले मला, गुरगुर गुरगुर गुरगुर. कसली वॉर्निंग आले?
गुरगुर ना, ढगांचा आवाज येतो.
तर आम्ही आमच्या कामाला लवकर परत ढाकून देतो.
गुरगुर पोटाचा आवाज येतो गुरगुर.
पाऊस बोलतो मी येतोय मी येतोय.
त्याला सांगितलं नको येऊ.
तर आता हे सिमेंट आणि तो सिमेंट
देवेंद्र फडणवीस बोलला ना मी पुन्हा येणार, त्याला मी तू नको पुन्हा येवा, तू आले सर्व झाला.
ढाकायला ढाकाला मदत करा आमची, लांबशी मजा बघतान.
हो ना.
तीन पेरा आवाज आले घर घर घर. आता ढाकून देतो.